नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, मराठी प्रथम भाषा इयत्ता पाचवीचा आज जो पेपर झाला त्या पेपरची जी उत्तरं आहेत ती उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग लगेचच आपण इयत्ता पाचवी विषय मराठी संकलित मूल्यमापन 2 पॅटची ही प्रश्नपत्रिका आहे. पहा, आता तोंडी चाचणी 5 गुणांसाठी होती. खालील परिच्छेद लक्षपूर्वक ऐक व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. या परिच्छेदावरती प्रश्न आपल्याला विचारायचे होते आणि 5 गुणांसाठी हा प्रश्न त्या ठिकाणी होता. त्यानंतर दुसरा होता, खालील सूचनेनुसार कृती कर, खालील उत्तराचे प्रगट वाचन कर आणि उत्तराच्या आधारे पुढील प्रश्नांची उत्तरे सांग. अशी तोंडी मार्काचे हे जे 2 उतारे होते त्या उतार्यावरती प्रश्न होते. पहा, आता आपल्याला महत्त्वाचे म्हणजे लेखी चाचणी तुम्ही जी सोडवली त्या लेखी चाचणीत तुम्ही बरोबर उत्तर लिहिले की नाही त्याची खात्री तुम्ही करून घ्या. पहा आता प्रश्न तिसरा, खालील सूचना फलकाचे वाचन करून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. याच्यामध्ये पहा प्रश्न विचारला आहे पहिला, सूचना फलकासाठी सूचना फलक कोणासाठी आहे ते लिही. पहा आता सूचना फलक सहजीवन सोसायटीतील रहिवाशांसाठी आहे हे उत्तर त्या ठिकाणी लिहिणं गरजेचं होतं. जर असं उत्तर लिहिलं असेल तर तुम्हाला 1 मार्क त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न होता, सूचना फलकात खालीलपैकी कोणता मुद्दा नाही त्या पर्यायाला गोल कर. त्याचं उत्तर आहे पहा, पाणी विकत आणणे हा मुद्दा त्या ठिकाणी सूचना फलकावर नाही, म्हणजेच पर्याय क्रमांक 4ला गोल करणं अपेक्षित होतं. पहा त्यानंतर सूचना फलकावरील सूचना कोणत्या दिनांकास देण्यात आली आहे ते लिही. पहा त्याचं उत्तर आहे 10 मार्च 2025, म्हणजे पर्याय क्रमांक 1 10 मार्च 2025ला त्या ठिकाणी सूचना फलकाची सूचना देण्यात आली होती. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, सहजीवन सोसायटीतील रहिवाशांना किती दिवस पुरेल असा पाणीसाठा करून ठेवण्याची सूचना देण्यात आली ते लिहा. पहा सहजीवन सोसायटीतील रहिवाशांना 2 दिवस पुरेल असा पाणीसाठा करून ठेवण्याची सूचना देण्यात आली आहे. त्यानंतर पाणी वाचवण्यासाठी कोणतेही 2 उपाय लिही. पहा त्याचं उत्तर आहे, पाण्याचा वापर काटकसरीने करावा, आधुनिक जलसिंचनाचा वापर करावा. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, खाली दिलेल्या माहिती वाच व सूचनेनुसार कृती पूर्ण कर. पहा आता काय होती सूचना, तर किल्ला बनवणे उपक्रमात तुझ्या गटाने सुंदर किल्ला बनवला, सर्वांनी गटाचे कौतुक केले. आता तुला तुमच्या गटाने किल्ला कसा बनवला ते सर्वांना सांगण्यासाठी भिंतीपत्रक तयार करायचे आहे. खालील दिलेल्या मुद्द्याच्या आधारे भिंतीपत्रक तयार कर. पहा 4 गुणांचा हा प्रश्न होता. पहा आता भिंतीपत्रक तयार केले. बनवलेल्या किल्ल्याचे नाव रायगड, किल्ला बनवण्यासाठी वापरलेले साहित्य पोती, माती, विटा, पाणी, दगड, झेंडे, रंग. आता किल्ला बनवण्याची कृती काय आहे, तर प्रथम माती घेतली, माती ओली केली, विटा घेतल्या, किल्ल्याच्या आकाराप्रमाणे विटा लावून घेतल्या, त्यानंतर मातीचा लेप दिला, त्यावरून पोती टाकले, मातीच्या व विटांच्या साहाय्याने बुरुज, वेगवेगळ्या खोल्या, दरवाजे तयार केले, रंग दिला. अशा पद्धतीने माझा किल्ला तयार झाला. अशी कृती त्या ठिकाणी भिंतीपत्रकावर लिहिली असेल तर तुम्हाला त्याचे 2, 3 आणि 4 गुण त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा होता, खालील प्रसंग वाच व संवाद लिही. परीक्षा संपल्यावर तुला मामाच्या गावी जायचे आहे हे तू आईला सांगत आहेस अशी कल्पना कर व त्या प्रसंगी तुझ्यात व आईमध्ये होणारा संवाद लिही. गुण आहेत 4. पहा आता तू काय म्हणणार आहे? आई, आता माझी परीक्षा संपली. आई म्हणणार, हो का, मग? पहा तू म्हणणार, आता उन्हाळ्याची सुट्टी सुरू झाली. आई, मग काय करायचे आहे? तर तू, मला मामाच्या गावी जायचे आहे. आई, किती दिवस राहणार मामाच्या गावाला? पहा तू काय म्हणणार, 5 दिवस फक्त. आई, बरं जा मग तुझ्या दादांबरोबर. अशा पद्धतीचा हा संवाद 4 गुणांचा होता. पहा तो जर तुम्ही व्यवस्थित दिला असेल तर तुम्हाला 4 गुण मिळणार आहेत. त्यानंतर सूचनेनुसार उत्तरे लिही. चौकटीत दिलेल्या अक्षरापासून तयार होणारे एकवचनी अनेकवचनी शब्द शोध, त्यापैकी प्रत्येक एक शब्द योग्य त्या ठिकाणी लिही. पहा आता एकवचनी शब्द टोपली आहे, पाखरू आहे, वही आहे. त्यानंतर अनेकवचनी शब्द खिडक्या, टाळ्या, घरे अशा पद्धतीचे शब्द त्या ठिकाणी तुम्हाला लिहायचे होते. म्हणजे दोन दोन शब्द जरी लिहिले तरी तुम्हाला त्या ठिकाणी 4 मार्क मिळणार होते. पहा त्यानंतर खालील वाक्यात रिकाम्या जागी कंसातील योग्य क्रियापद लिही. बेटावर अनेक फळांची झाडे होती, जंगलात अनेक पक्षी राहत होते. होती आणि होते हे लिहिलं तरी तुम्हाला 2 मार्क त्या ठिकाणी मिळणार होते. त्यानंतर प्रश्न सातवा होता, खालील सूचनेनुसार कृती कर, कंसातील योग्य विरामचिन्हे वापरून वाक्य पुन्हा लिही. आरोही, आरोही झाल्यानंतर त्या ठिकाणी स्वल्पविराम द्यायचा. तू किती सुंदर नृत्य करतेस, त्यानंतर उद्गारवाचक चिन्ह त्या ठिकाणी द्यायचं आहे. म्हणजेच या ठिकाणी अशा पद्धतीचं हे वाक्य तयार होणार आहे. त्यानंतर खाली दिलेले शब्द वापरून प्रत्येकी एक अर्थपूर्ण वाक्य तयार करून लिही. पहा अंतर, माझ्या शाळेचे अंतर घरापासून 5 किलोमीटर आहे. त्यानंतर दुसरा शब्द आहे अंतराळ, अवकाशालाच अंतराळ असे म्हणतात. अशा पद्धतीचे अर्थपूर्ण वाक्य तयार केले असते तर तुम्हाला 2 मार्क त्या ठिकाणी मिळाले असते. त्यानंतर 9वा प्रश्न होता, खालील चित्राचे निरीक्षण कर व त्याखाली विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. पहा आता या ठिकाणी या चित्राचं आपल्याला निरीक्षण करायचं होतं आणि प्रश्नांची उत्तरं लिहायची होती. गुण होते 6. पहा चित्राचा विषय कोणता आहे ते लिही. चित्राचा विषय पतंग उडवणे हा आहे. पतंग तयार करण्यासाठी लागणाऱ्या कोणत्याही 4 साहित्याची नावे लिही. पहा पतंग तयार करण्यासाठी काय काय लागतं? काड्या, डिंक, रंगीत कागद, कात्री, त्याचबरोबर दोरा या गोष्टींची आवश्यकता पतंग तयार करण्यासाठी असते. त्यानंतर वरील चित्राचे वर्णन 4 ते 5 वाक्यात तुझ्या शब्दात लिही. पहा आता वरील चित्रामध्ये काय दिसतंय तर मुले मुली पतंग उडवत आहेत.
काही मुला मुलींचे पतंग फार उंच गेले आहे. मुले पतंग उडवण्याचा आनंद घेत आहे. आकाश पतंगाने रंगीबिरंगी झाले आहे. मला पतंग उडवण्यास आवडते. अशा पद्धतीचं वर्णन त्या ठिकाणी वरील चित्राचं आपल्याला करायचं होतं. 3 गुणांचा हा प्रश्न होता. त्यानंतर 10वा प्रश्न होता पहा, खालील कविता वाच व त्याखाली विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. आता ही जी कविता आहे ती आपल्याला व्यवस्थित वाचायची होती आणि खालील प्रश्नांची उत्तरं लिहायची होती. पहा, कवितेत आजीची तुलना कोणाशी केली आहे ते लिही. कवितेत आजीची तुलना झाडाशी केली आहे. त्यानंतर कवितेतील आजीचा प्रेमळपणा दर्शवणाऱ्या कृती. पहा, कोणत्या कृती आहेत आजीचा प्रेमळपणा दर्शवणाऱ्या? तर आजीचा खाऊ, आजीच्या गोष्टी, आजीची कुशी, आजीची अंगाई या प्रेमळपणा दर्शवणाऱ्या कृत्या त्या ठिकाणी आपल्याला लिहायच्या होत्या. त्यानंतर प्रश्न 11वा आहे, खालील दिलेल्या मुद्द्याच्या आधारे 7 ते 8 ओळीत गोष्ट तयार करून लिही व गोष्टीला समर्पक शीर्षक दे. पहा, एक गाव, त्याभोवती दाट जंगल, जंगलात विविध प्राणी व पक्षी, एक शिकारी, दाणे टाकणे, दाण्याच्या मोहाने पक्ष्याचे जाळ्यात अडकणे, सुटकेसाठी धावा, कावळ्याचा सल्ला, मिळून उडण्यास सांगणे, कावळ्याचा सल्ला ऐकणे, उंदीर मदतीस येणे, पक्ष्यांना जाळ्यातून मुक्त करणे. पहा, म्हणजे गोष्टीचं नाव आहे शक्तीपेक्षा युक्तिश्रेष्ठ. युक्तिश्रेष्ठ. एक गाव होते, त्या गावाचे नाव होते रामपूर. त्याभोवती दाट जंगल होते. जंगलात विविध प्राणी आणि पक्षी राहत होते. एक शिकारी शिकार करण्यासाठी जंगलात आला. त्याने पक्ष्यांना दाणे टाकले. दाण्याच्या मोहाने पक्षी जाळ्यात अडकले व ते सुटकेसाठी धावा किलबिलाट करू लागले. कावळ्याचा सल्ला मिळाल्यावर ते एकजुटीने उडू लागले. कावळ्याचा सल्ला ऐकल्यावर उंदीर मदतीस आला व पक्ष्यांना जाळ्यातून मुक्त केले व सर्व पक्ष्यांनी त्या शिकाऱ्याला चावा घेतला व तो शिकारी घाबरला. तात्पर्य, एकजुटीने काम केल्यास यश मिळते. म्हणजेच या ठिकाणी आपण इयत्ता पाचवीची मराठी विषयाची जी 9 एप्रिलला ही जी परीक्षा झाली, या परीक्षेची जी आदर्श उत्तर आहेत ती उत्तरं या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.